गेटवे ऑफ इंडियाजवळ झालेल्या बोट अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. नेव्हीची बोटीची धडक बसल्यानं हा अपघात झाला आणि 13 जणांनी आपला जीव गमावलाय. थोडी जरी खबरदारी घेतली असती तरी हे 13 जीव वाचले असते, हे आता समोर आलंय. पाहुयात कशी टाळता आली असती बोट अपघातातली ही जीवितहानी.
अरबी समुद्रातल्या अपघाताचा हा थरार, बोटीचा अपघात का झाला याची वेगवेगळी कारणं आता समोर येऊ लागली आहेत. मुख्य कारण म्हणजे नेव्हीच्या बोटीची नीलकमल बोटीला धडक बसल्यानं हा अपघात झाला. नेव्हीच्या बोटीचं इंजिन ट्रायल सुरू होतं, त्यावेळेला इंजिनमध्ये बिघाड झाला आणि बोटीवरचं नियंत्रण सुटलं. त्यामुळे नेव्हीची बोट प्रवासी बोटीला धडकली आणि नीलकमल बोट बुडली, असं ट्विट नेव्हीने केलंय. नेव्हीच्या बोटीचं नियंत्रण सुटल्यानं आणि तिची धडक बसल्यानं अपघात झाला हे अपघाताचं प्रथमदर्शी कारण. मात्र या अपघाताला इतरही अँगल्स आहेत.
की जिथे कमी क्षमता असते लोकांची तिथे कमीच नागरिक त्या संपूर्ण बोटमध्ये भरले गेले पाहिजेत आणि जर जास्तीचे लोक भरले तर अशा दुर्घटना घडतात. मात्र काळजी हीच घेतली गेली पाहिजे की लाईफ जॅकेट जे कंपल्शन आहे लोकांना घालण्यासाठी ते लाईफ जॅकेट घालायला दिलं गेलं पाहिजे आणि कमी प्रवासी म्हणजे जितकी क्षमता आहे प्रवाशांची ती एका बोटच्या मागे तितकेच प्रवासी भरले गेले पाहिजे.
गेटवे ऑफ इंडियाहून एलिफंटाला जायला 0.75 ते 1 तास लागतो. 3:15 वाजता नीलकमल बोट गेटवेहून निघाली. 3:45 वाजता बोटीला धडक बसली. या बोटीची क्षमता 60 ते 70 इतकी होती. असं असताना यामध्ये 114 लोक भरण्यात आले होते. लहान मुलांची मोजणी करण्यात आली नव्हती. बोटीमध्ये लाईफ जॅकेट्स होते, मात्र ते पुरेसे नव्हते. 114 प्रवाशांसाठी फक्त 40 जॅकेट्स बोटीमध्ये असल्याची माहिती आहे. तसंच प्रवाशांना लाईफ जॅकेट घालायला देण्यात आली नव्हती. अपघातानंतर लाईफ जॅकेटसाठी धावाधाव झाली.
ॲक्च्युली लाईफ जॅकेट द्यायला पाहिजे, ॲक्च्युली कंटिन्यू द्यायला पाहिजे.
हीच एक सुधारणा आहे का अपेक्षित? फक्त लाईफ जॅकेट, बाकी दुसरी कुठली?
ना आणखीन पण काही म्हणजे पॅसेंजर कमी भरले पाहिजे. प्रत्येकाची अशी सुविधा करायलाच पाहिजे, माणसांना कोणता त्रास होऊ नये ॲक्च्युली.
अगदीच. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
लाईव्ह जॅकेट्स पण द्यायला पाहिजे आणि त्यांची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यावरती पण प्रवासी राहू नये आणि महाराष्ट्र शासनाचं याच्यावरती नियंत्रण राहावं काहीतरी. कोण जातं युजली कधी कधी होतं ते 10-15 वगैरे भरतात, पण मॅक्झिमम असे नाही भरत.
प्रवासी भरतात का जास्तीचे?
पण याच्यावरती महाराष्ट्र शासनाचं नियंत्रण पाहिजे.
गेटवे ऑफ इंडियावरनं एलिफंटा, अलिबाग, मांडवा, उरण अशा ठिकाणी बोटी सुटतात. मात्र या बोटींमध्ये किती प्रवासी बसवले जातात, लाईफ जॅकेट दिली जातात का, यावर कुणाचंही नियंत्रण नाही. अपघातानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या प्रवाशांना लाईफ जॅकेट्स दिली जात होती.
पण ही शिस्त काही दिवसांपुरतीच न राहता ते बंधनकारक व्हायला हवं.
गेटवे ऑफ इंडियामधून सुटणाऱ्या ह्या बोटींमध्ये प्रवासी क्षमतेचे काय नियम आहेत, सुरक्षेचे काय नियम आहेत, हे नियम सांगणारा एक फलक इथे लावणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रवाशांना नियमांची माहिती मिळेल. त्यासोबतच बोटने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी देखील लाईफ जॅकेटसाठी आग्रह धरला पाहिजे. बोट अपघातीनंतर जो धडा घेतला आहे त्या धड्यानंतर बोट चालकांनी आणि प्रवाशांनी नियमांचं पालन करणं देखील अनिवार्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.